सर, एक 4 दिवस शेतकरी एल्गार आंदोलन चालला, त्याच्यामध्ये सरकारची भूमिका अशी होती की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. या कर्जमाफीच्या दौरान बच्चू कडू यांनी आंदोलन उचललेला होता आणि आज परत स्टेटमेंटमध्ये हेच बच्चू कडूंनी सांगण्यात आलेलं आहे की सरकार आपली कर्जमाफी करेल, पण थोडा टाइम त्यांना द्यावे लागेल. याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
आपण जो प्रश्न विचारला आहे त्याचं उत्तर मी सुनील चोखारे आणि शेतकरी मित्र म्हणून, विदर्भ मित्र म्हणून तुम्हाला त्यांची काय भूमिका आहे आणि माझं जे काही त्याच्याबद्दल मत आहे ते सांगण्याचा मी प्रयत्न करतो. भारतीय जनता पार्टीने इलेक्शनच्या मॅनिफेस्टोमध्ये शेतकऱ्यांचं कर्ज आम्ही माफ करणार असं जाहीर केलं होतं आणि मध्यंतरी हा विषय बऱ्याच ठिकाणी आला याच्या सुरुवातीला, पण यावेळी जो पाऊस पडला, पाऊस पडल्यामुळे सगळे शेतकरी हवालदिल झालेले आहेत. त्यात श्रीमंत आहेत, गरीब आहेत, 2 एकरवाले आहेत, अर्धा एकरवाले आहेत, 500 एकरवाले आहेत. आणि पाऊस पडल्यानंतर जे काही त्याचे परिणाम झाले आहेत, कोणाची घरं वाहून गेली, कोणाचं शेती पूर्ण वाहून गेली, तर तो जो प्रक्षोभ होता तर त्याचा फायदा बच्चू कडू आणि जे शेतकरी नेते होते त्या आंदोलनात साधारण 30 ते 40 हजार लोक नागपूरच्या बॉर्डरवर वर्धा रोडवर जमा झाले. आणि ते आंदोलन 2 दिवस झाल्यानंतर हायकोर्टाने सुमोटो आंदोलन केल्यामुळे जे लोकांना प्रभाव होतोय, लोकांना जाण्याचा प्रॉब्लेम येत होता, त्याच्यावर ऑर्डर काढला की हे आंदोलन हे हटवा तुम्ही रस्त्यावर, आंदोलन बंद करा असा ऑर्डर नाही आहे, रस्त्यावर तुम्ही बसू नये हा ऑर्डर आहे. त्या संबंधात कलेक्टर इथले आले होते आणि बच्चू कडूंनी त्यांची चांगलीच हवा काढली की तुम्ही मला का फोन नाही केला, का नाही भेटले. आणि त्याचवेळी थोड्या वेळाने आंदोलनच्या ह्याच्यात 2 मंत्री महाराष्ट्र सरकारचे आले आणि त्या मंत्र्यांनी ते सगळं त्याच्या वाटाघाटी झाल्या आणि त्यांनी विनंती केली, बच्चू कडू, वामनराव चटप, राजू शेट्टी, अजित नवले, तुपकर या सगळ्या नेत्यांना विनंती केली, पोरीही होते त्या, या सगळ्यांना विनंती केली की तुम्ही मुंबईला या.
बच्चू कडूचा आणि शेतकरी नेत्यांचा प्रॉब्लेम हा होता की ह्या 25-30 हजार लोक आम्ही जर इथून निघून गेलो तर मग त्याचा परिणाम आंदोलनावर होईल, लोक सोडून जातील किंवा एखाद्या वेळेला उलटी सुलटी ऍक्शन झाली, ट्रक जाळून टाकले, पोलीस गाड्या जाळून टाकल्या, ह्या भीतीने ते लोक जायला तयार नव्हते. मी एक सीन पाहिला त्यातला की ते रेल्वे स्टेशन, आपल्या ज्या जामठाला जे रेल्वे लाईन आहे ती रेल्वे अडवायसाठी तिथे कार्यकर्ते गेलेले होते. पण बच्चू कडूंनी स्पॉटवरून फोन करून त्यांना बोलावलं आणि <clears throat> विषय राहिला की हे मुंबईला जाऊन त्यांना जे तारीख दिली आहे 30 जून 2026, ही तारीख देण्याचं कारण असं की 31 मार्चला जो कर्ज घेतलेलं असतं जुनं, ते 31 मार्च 2026ला त्याचं व्याज भरलं की नाही त्याची 3 महिन्यांनी नोटीसची डेट येते. जर ते व्याज नाही भरलं तर 3 महिन्यांनी रिकॉल करतात ते कर्ज, रिकॉल म्हणतात त्याला, टेक्निकल वर्ड. तर ते कर्ज रिकॉल करण्याची 30 जून डेट येते आणि म्हणून 30 जून ही डेट ह्या सगळ्या विचाराने दिली आहे, ही फडणवीसनी दिलेली डेट नाही. ही आमचे जे शेतकरी नेते आहेत त्यात जी मी नावं ऑलरेडी घेतलेली आहे त्या लोकांनी ते डिसिजन घेतलं. आणि हे मुरलेली मंडळी आहे. बच्चू कडूंनी स्वतः मान्य केलं की ही सगळी यंग लोक आहेत, म्हणजे माझ्यासारख्या यंग म्हणजे बच्चू कडू सारख्या यंग लोकांना हे मार्गदर्शक लोक आहेत. वामनराव चटप आणि राजू शेट्टी हे मूळ जी शरद जोशीची शेतकरी संघटना होती त्यातनं हे घडलेली मंडळी आहे. आणि बच्चू कडूच्या ताकदीवर हे झालेलं नाही, त्याला सगळ्यांनी समर्थन केलेलं आहे. त्यात मी पण आहे, मी पण शेतकऱ्यांचं काम करणारा कार्यकर्ता आहे आणि मला शेतकऱ्यांबद्दल खूप आपुलकी आहे. कारण मी असं समजतो की ऑक्सिजन म्हणजे प्राणवायू आणि पाणी आणि शेतकरी असला तर आम्ही जीवन सुकर होतं आमचं. शेतकरी काय करतो, हे ऑक्सिजन आणि पाण्याच्या भरोशावर पीक बनवतो, पीक लावतो आणि त्याचं उत्पन्न घेतो.
याच्यामध्ये कुठेतरी राजकारण शिजवण्याचा प्रयत्न बच्चू कडूकडून होत आहे असं नाही वाटत का तुम्हाला?
नाही, हे शंका तुमची बरोबर आहे. आणि बच्चू कडूंच्या वर काही आरोप लागले होते की ते शिंदेच्या त्याच्यात खोके खोके काय ते त्या प्रकरणात. आणि त्या प्रकरणात तुम्हाला अजून एक पॉलिटिकल गोष्ट सांगतो मी की 4 लोकांचा एक ग्रुप बनलेला होता. त्यात वामनराव चटप होते, राजू शेट्टी होते, भोसले होते आणि बच्चू कडू होता. तर यांनी एक आघाडी बनवली होती त्या इलेक्शनमध्ये मागच्या, आणि हे चारही आमचे उमेदवार पराभूत झाले.
त्यामुळे तुमची शंका किंवा आम जनता जी जुळलेली नाही त्यांची शंका आहे. पण मी एवढं सांगू शकतो की बच्चू कडू हा मुळात शेतकरी नेता नाही. हा प्रहार जो संघटन आहे ते दिव्यांगांसाठी बनलेलं संघटन आहे आणि बच्चू कडूची नेहमी भूमिका दिव्यांग लोकांबरोबर राहिलेली आहे, त्यांना समर्थन करणार माणूस. आणि त्यांनी ह्या प्रयोगामध्ये असं झालं की त्यांनी ज्यांना ज्यांना इन्व्हिटेशन दिलं त्यात बरीच मंडळी, शेतकरी मंडळी जॉईन झाली त्यांना. तुम्ही जर त्या साईटवर गेले असाल तर तुम्हाला 5 ते 10 हजार दिव्यांग दिसले असते. आणि हा माणूस जो मंत्री झाला तो दिव्यांगांच्या ताकदीने मंत्री झाला होता. तो काही शेतकरी नेता म्हणून मंत्री नाही झाला, समजून घ्या तुम्ही. आणि ज्या लोकांना ह्याच्या सगळ्या माहिती नसते ते लोक आपापले शंका, कारण मला आज एकाचा फोन आला माझ्या जवळच्या माणसाचा की वामनराव चटप MLC बन रहे. मी म्हटलं बाबा तुझ्याजवळ ही माहिती कुठून आली? तर तो त्यांच्या शंका कुशंका आहे. आणि एवढं निश्चित सांगतो की रस्त्यावर झोपलेले हे नेते रात्री मी टीव्हीवर पाहिले, बच्चू कडू असो, वामनराव चटप असो, की राजू शेट्टी, हे रस्त्यावर ब्लँकेट घेऊन गादीवर रस्त्यावर झोपलेले होते. हे काही आजचे नेते नाही आहेत की आमचे जे नवीन लोक आले त्यांना आजच्या आज MLA व्हायचं वगैरे, तसं नाही आहे. ह्या सगळ्यांनी 3-4 टर्म पाहिलेले आहेत. वामनराव चटप 3दा आमदार होते, राजू शेट्टी 2दा खासदार होते, त्यांचे स्वतःचे 4-5 आमदार होते. इव्हन आमचे जे बच्चू कडू आहे, फक्त माझं बच्चू कडूबद्दल मत असं आहे की ते काही शेतकऱ्यांचा पूर्ण अभ्यास असलेले व्यक्तित्व नाही, असं माझं त्यांच्याबद्दल मत आहे.